कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण सतीश रामचंद्र वाघमोडे भोसेपाटा येथील प्रगतशील शेतकऱ्यांशी गप्पा मारणार आहोत. आपला मिरज पूर्व भाग हा द्राक्षपट्टा आहे, मात्र द्राक्ष हे सिंगल पीक, एकच पीक बरेच शेतकरी घेतात. मात्र एक वेगळा प्रयोग वाघमोडे साहेबांनी केलेला आहे. द्राक्ष शेती जी सुरू आहे त्यामध्येच त्यांनी टोमॅटोची लागण केली आहे आणि चांगलं उत्पादन घेतलं आहे. त्यांच्या या यशाचं रहस्य जे काय आहे ते आपण आज त्यांच्याशी गप्पा मारून जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्ते.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की द्राक्ष शेती जर म्हटली तर सिंगल पीक घेण्यावर सर्वांचा भर असतो, मात्र आपण आंतरपीक घेतलं, हे कशा पद्धतीने नियोजन केलं?
आंतरपीक आम्ही द्राक्षाची खरड छाटणी घेतल्यानंतर घेतलेलं आहे. खरड छाटणी आमची 1 एप्रिलला झाल्यानंतर आम्ही 1-2 एप्रिलच्या दरम्यान टोमॅटो लागण केली होती त्यात.
नाही, पण द्राक्ष बाग लावत असताना बरेच शेतकरी कोण आंतरपीक घेत नाहीत, मात्र आपण एक वेगळा प्रयोग केला आहे. मग ही संकल्पना आपणास कशी सुचली?
उन्हाळी टोमॅटो टेम्परेचरमुळं बाहेर थोडासा साधत नाही, त्यामुळं आम्ही द्राक्षात घेण्याचा मला थोडंसं वाटलं आंतरपीक घ्यावं. त्यामुळं द्राक्षे फुटून आल्यानंतर थोडं टेम्परेचरला वगैरे बरं पडलं ते क्रॉप पिकाला, टोमॅटोला फुटे वगैरे चांगले मिळाले त्यामुळं.
ओके. वाघमोडे साहेब, आपण शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत असता, आपलं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं BSc agri झालेलं आहे. 2015ला पासआउट आहे मी.
ओके.
तेव्हापासून मी शेतीत लक्ष देते.
ओके. म्हणजे आपल्या या व्यावसायिक शिक्षणाचा जे आपण कृषीमधून पदवी घेतलेली आहे याचा आपल्या शेतीमध्ये कशा पद्धतीने उपयोग करून घेत आहात?
शिक्षणाचा म्हणजे टेक्निकल गोष्टी थोडंसं लवकर लक्षात येतात सर्वसाधारण शेतकऱ्यांपेक्षा, त्यामुळं थोडं बरं पडतं आहे.
ओके.
पिकाला रोगराई ह्याच्या गोष्टी औषध पाणी वेळच्या वेळ होतं आहे, लक्षात येते.
बरोबर. आता आपण 4 एकर टोमॅटो केलेला आहे. आपला तसं जर बागेमध्ये बघितला तर खर्च पण कमी आहे, कारण बांधणे जे आपल्याला जो माळा वगैरे तयार करायचा हा आपल्याला आयताच मिळालेला आहे. मग बरेच शेतकरी म्हणतात की बागेमध्ये दुसरं पीक येऊ शकत नाही, मात्र आपण वेगळा प्रयोग घेऊन आज पीक सक्सेस केलेला आहे, याच्याबद्दल काय सांगा?
बागेमध्ये येत नाही असं काय नाही, आम्हाला करायचं होतं, आम्ही प्रयोग केला, चांगलं साधलं आहे आम्हाला ते. आणि कमीत कमी खर्चामध्ये आमचं म्हणजे सरासरी 1-2 लाख खर्चामध्ये आमचं 4 एकर टोमॅटो चालू झाला प्लॉट पूर्णपणे, आणि अतिशय कमी खर्चात आम्ही केलेलं नियोजन.
ओके. लागण कोणत्या महिन्यात केली?
लागण आम्ही एप्रिलच्या 2 ते 3 तारखेला केली.
आता टोमॅटो आपण जो लावलेला आहे, आता आम्ही फोटो घेतलेले आहेत, बघितला, तो कोणत्या जातीचा आहे आणि कितव्या दिवसापासून भार सुरू झाला?
टोमॅटो आम्ही ॲडवांटा कंपनीचा 575 व्हरायटी लावली होती आणि सरासरी 75 दिवसात कटिंग चालू झालं होतं. 75व्या दिवशी तोडा चालू झाला होता आमचा पहिला. अशा पद्धतीने आमचं चालू 2.5 महिन्यात चालू झालं.
जर मोकळ्या रानात जर टोमॅटो केला असता तर आपण मल्चिंग वगैरे करतो, मात्र बागेमध्ये काय आपल्याला मल्चिंग करता आलं नाही, मग तण नियंत्रणासाठी आपण काय केलं?
तण नियंत्रणासाठी आम्ही भांगलण केले होते, भांगलूनच तण नियंत्रण केलं होतं. तर द्राक्षात असल्यामुळे आम्ही कुठलं तणनाशक वापरलं नाही.
ओके. वाघमोडे साहेब, 4 एकर टोमॅटो आहे, त्याचं पाण्याचं नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं?
पाणी आम्ही आठवड्यातून 2 दिवस सोडत होतो, त्याच्या गरजेनुसार 1 तास 2 तास काय आवश्यकता त्याबरोबर फर्टिगेशन आम्ही करत होतो.
द्राक्षाची जे त्या बागेमध्ये आपण आंतरपीक घेतल्यामुळे द्राक्षाच्या सावलीचा त्याच्यावर काही परिणाम होतो का?
नाही, उन्हाळ्यातल्या म्हणजे फायदाच झाला त्याचा, कारण टेम्परेचर ह्या वर्षी भरपूर होतं, त्यामुळं बाहेरचा ओपनचा प्लॉट एवढी ग्रोथ होत नव्हती. द्राक्षाचं आपलं काडी फुटल्यानंतर थोडीशी सावली पडल्यामुळे त्याला चांगला फायदा झाला उलट,
उलट चांगला फायदा झाला.
म्हणजे ग्रोथ चांगली झाली, त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली झाली सावलीमुळं.
लावण केल्यापासून किती दिवसांनी आपला प्लॉट सुरू झाला? पहिला तोडा किती दिवसाला आला?
75 दिवसात झाला आपला पहिला तोडा.
उन्हाळ्यामध्ये मग त्यावेळेला पहिला सर्वसाधारण रेट कशा पद्धतीने लागला आपणास?
सुरुवातीला रेट 25-30 रुपये लागला. आत्ता मार्केट चांगलं आहे, आत्ता 50-55 रुपये मार्केट आहे सध्या.
तोडणीसाठी जो मजूर आपण पुरवठा करावा लागतो तो आसपासचे मजूर आहेत का आपले फिक्स आहेत?
हां, लेबर थोडेफार फिक्स आहेत कामगार आणि गरजेप्रमाणे साईडचे घेतो आम्ही इकडून तिकडून गावातून.
Okay okay. आम्हाला सांगा की आता आपण मिरची टोमॅटो ज्यावेळेला तोडणी करता त्यानंतर जवळची बाजारपेठ म्हटलं तर मिरज आहे किंवा कोल्हापूर आहे किंवा मुंबई, अशा कुठल्या मार्केटला आपण टोमॅटो पाठवला?
आम्ही sangli ला दिला आहे, कोल्हापूरला दिला आहे, काही व्यापारी जागेवर येऊन घेऊन जातात. असं काही नाही, म्हणजे फिक्स असं काही नाही, जो भाव आपल्याला चांगला देईल त्यांना आपण देतो आहे.
ज्यावेळेला आपण टोमॅटोची लावण करतो त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आळवणी. आळवणी कशा पद्धतीने आणि किती दिवसांनी करणे गरजेचे आहे?
लागणीनंतर एक दिवसाआड आपण एक 4 आळवणी केलेले आहेत त्यांना.
सुरुवातीची आळवणी म्हणजे आमच्या शेतकरी बंधूंना डीपमध्ये सांगा, सुरुवातीची आळवणी कशा पद्धतीने कराव्यात?
सुरुवातीला काय जर्मिनेटर बायोस्टेन दिले आपण, त्यानंतर बायोजन बायोस्टेन, त्यानंतर काय 1261, 1919, त्या काही स्टेजनुसार काय गरजेचं आहे त्याप्रमाणे आपण दिले.
बरोबर. उन्हाळ्यामध्ये आपण ज्यावेळेला पीक करतो त्यावेळेला रोगाचं पण प्रमाण कमी असतं, मात्र पावसाळ्यामध्ये त्याचं रोगाचं प्रमाण जास्त राहतं. मग यावर्षी आपण आपला अनुभव जरा सांगा की यावर्षी आपल्या प्लॉटवरती कोणत्या रोगाचा जास्त प्रादुर्भाव झाला?
टोमॅटोला काय मेजर करपा आणि नागाळीचा प्रादुर्भाव जास्त होतो. करपाचाच ह्यावर्षी पावसामुळे करपा तर थोडंसं दिसतात प्लॉटमध्ये बऱ्याच. नक्कीच काय ह्यावर्षी उन्हाळी काय रोगाचा असा विशेष काय त्रास नाही झाला.
बागेमध्ये टोमॅटो असल्यामुळे औषध फवारणीसाठी कशाचा वापर करता? ट्रॅक्टरनं करता, STPनं करता?
नाही, आम्ही ट्रॅक्टरनंच, बागेच्याच ट्रॅक्टरनंच स्प्रे केला होता. त्याचेच नोझल खाली दोन वाढवून खाली नोझल करून आम्ही स्प्रे केला होता त्यांना.
आता 3 एप्रिलची आपली लागण आहे, आतापर्यंत किती तोडे झाले आणि आपलं उत्पादन किती निघालं?
आत्तापर्यंत आमचे एक 10-12 तोडे झाले. प्रत्येक तोड्याला 2-2.5 टन माल निघतो सरासरी, म्हणजे एक 30 टनापर्यंत माल निघाला आमचा आत्तापर्यंत.
ॲव्हरेज किलोला रेट किती मिळाला साहेब?
ॲव्हरेज रेट 30 रुपयेपासून 50 रुपयेपर्यंत मिळाला, म्हणजे सरासरी 40 रुपये रेट मिळाला.
ओके, चांगला रेट मिळाला. आणि जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी टॉनिकच्या कोणत्या फवारणी वगैरे घेतला का?
टॉनिक असं काय नाही, त्याला काय गरजेप्रमाणे काय गरज आहे त्याप्रमाणे आपण दिलेलं आहे.
बरोबर. वाघमोडे साहेब, कोणते पीक करत असताना आपण भाजीपाल्याचं सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे शेणखताचं प्रमाण आणि रासायनिक खते. मग त्यावेळेला आपण डायरेक्ट बागेमध्ये केल्यामुळे शेणखताचं नियोजन कशा पद्धतीने केलं?
शेणखत आम्ही दरवर्षी बागेला घालतोयच. एकरी आम्ही सरासरी 6 ते 7 टेलर आम्ही शेणखत घालतोयच. टोमॅटोसाठी असं स्पेशल काय घातलं नव्हतं, हाय त्याच्यावरच केले आपण.
बरोबर. आता मला सांगा की आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की हा तुम्ही जो केलेला प्रयोग आहे हा सक्सेस झालेला आहे, बाकीच्या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने याचं नियोजन करावं असं आपणास वाटतं?
आता कसं आहे, बागेचं नुसते एक द्राक्ष पिकावर आता बरंचसं लोकांचं भागन झाले किंवा रेट किंवा बाकीचे ह्या गोष्टी सगळ्या, त्यामुळं थोडं थोडं तर लोकांनी वळलं पाहिजे अशा पिकांकडनं.
बरोबर, अगदी बरोबर.
टोमॅटो म्हणा किंवा लांबडी मिरची म्हणा, अशा गोष्टी करणं गरजेचं आहे. कोबी फ्लावर करू शकताय, झेंडू करू शकताय त्यात आंतरपीक आपण. असं नगदी पिकं थोडीफार भाजीपाल्याची केलेली बरी पडतील इथून पुढं.
हां, म्हणजे द्राक्षाचा आपला खर्च.
हां, तरी सरासरी बेसिक खर्च, उन्हाळी खर्च तरी ॲव्हरेज त्यातला निघून जातो आपला.
बरोबर.
येणारं पीक तर आपल्याला 100% शेतकऱ्याला नफ्यात भेटतं द्राक्षाचं.
आता या पुढच्या काळात कोणता प्रयोग करणार आहात आपण? शेवटचा प्रश्न.
हां, प्रयोग असं काही नाही, चालू आहे आमचं असंच काहीतरी काहीतरी करायचं, नवीन नवीन करायचं.
हां.
आम्ही जरा द्राक्षात आंतरपिकच करण्याचा आमचा भरोसा जरा चालू आहे बरं. कोबी फ्लावर वगैरे असं आम्ही ट्रायल घेतो आहे, बघूया आता कसं कसं ते.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते सतीश रामचंद्र वाघमोडे, भोसेपाटा येथील प्रगतशील शेतकरी, ज्यांनी आपल्या द्राक्ष बागेमध्ये टोमॅटोचा प्रयोग केला. त्या आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर उन्हाळ्यामध्ये टोमॅटो पीक द्राक्ष बागेत घेतल्यामुळे त्यांना जे टेम्परेचरचा जो त्रास होणार होता आपल्या टोमॅटोला तो त्यांचा वाचलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे त्यांना चांगला रेट लागलेला आहे, त्यांचं उत्पादन चांगलं निघालं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपणही आपल्या द्राक्ष पिकामध्ये आंतरपीक करू शकता. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे 7083666777. आपल्या काही शंका, मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती त्यांना कॉल करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
90.4 Green FM. Suno Green Raho Evergreen.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.